मी सुखाची कन्यका झाले वाढविले घरी, देखता पाहता उचलून नेली चोरी. सौरी झाले बाई सौरी, आता करू तरी काई. निसुगाचा पुत्र झाला जावा नणंदा घरी, पाहता देखता उचलून नेली चोरी. बारा सोळा मुले झाली आले सुना नातू, अन कमरेवरती हातू. सौरी झाले बाई आता करू तरी काई. कैची बहीण कैची माय अंतकाळी देखा, निदानीच्या वेळी तुझ देव मारी हाका. लेकुरवाळी बाईल म्हणे तोंड याचे झाका, एका जनार्दनी म्हणे भवी भुलू नका. सौरी झाले बाई सौरी, आता करू तरी काई. हो श्रोते हो, जीवास मृत्यूपासून फक्त परमात्माच सोडवतो. याकरता हरिभजन करा असा उपदेश नाथ महाराज या सौरी रूपकाद्वारे करीत आहेत. सौरी म्हणजे देवाला वाहिलेली दासी. ती जेव्हा देवाला वाहून घेते तेव्हा खरे तर ती परमात्म्याशी एकरूप होते. त्यामुळे ती मोठ्या सुखात माहेरी वाढत असते. परमात्म्याच्या घरी त्याच्या कृपाछत्राखाली आनंदात आणि सुखात असलेल्या जीवाला त्याच परमेश्वराची प्रकृती उर्फ माया त्याच्यावर झडप घालून बळजबरीने त्याला संसाराच्या पाशात ओढते. ही एक प्रकारे जबरी चोरीच झाली नाही का? पण परमात्म सुखाची जाणीव, आठवण त्या संसारात अडकलेल्या जीवास वरचेवर होते. जणू मुलीला सासरी आपल्या माहेराची आठवण व्हावी ना, तसा हा जीव परमात्म्याच्या ओढीमुळे तळमळू लागतो. तो पुन्हा त्या परमेश्वराकडे जाण्यासाठी मार्ग शोधू लागतो. या जीवाची संसारात अडकल्यावर काय परिस्थिती होते याचे वर्णन नाथ महाराज पुढे करतात. संसारात गुंतल्यावर संसारात वंशवेल वाढू लागली. निर्लज्ज असणारा कामरूपी पुत्र झाला. त्याला काही लाज लज्जा नाहीच, त्यामुळे जीवाला शांतीही नाही. असले हे पुत्ररत्न जन्मास आले. शिवाय या अविद्यारूपी सासरघरी दीर आणि जावा म्हणजे अज्ञान, विकार, विकल्प, कुतर्क हे ठाण मांडून बसलेले असतातच. शिवाय इथे ममता आणि निंदा या नणंदाही घरी आहेतच. या सर्वांनी पाहता पाहता या जीवाला घेरले आणि बळजबरीने उचलून सासरी आणले. या अविद्येच्या घरी या सौरीला म्हणजे जीवाला मुले व मुली मिळून बारा व सोळा अपत्ये झाली.
यातले बारा व सोळा अपत्य म्हणजे काम, क्रोध, लोभ, दंभ, मद, मत्सर, क्षुधा, तृष्णा, मोद, शोक, जरा, मरण, आशा, इच्छा, मनीषा व वासना अशी मुले त्यांना झाली आणि त्यांच्या स्वभावानुसार प्रवृत्तीरूप सुना आल्या आणि पुढे नातवंडेही झाली. एवढ्या मोठ्या संसाराच्या भाराने कंबर खचून गेली आणि जीव अगदी थकून गेला. आता अंतकाळी कुठली बहीण आणि कुठले आईबाप? मरणाच्या यातनेतून हे मायेचे म्हणवणारे बाजूलाच राहतात आणि जीवालाच या यातना भोगाव्या लागतात. तुकाराम महाराज म्हणतात, काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राहे. या मायेचा तडाखा असा आहे की लेकुरवाळी बाईसुद्धा आपल्या नवऱ्याच्या निधनाच्या वेळी त्याच्या मृत्यूनंतर त्याचे तोंड झाकावयास सांगते. त्याचे तोंड सुद्धा तिला आता पाहवत नाही. म्हणून नाथ महाराज सांगतात, संसारातील या मायेच्या पाशापासून दूर राहा आणि परमेश्वराचे चिंतन करा, कारण एका श्रीहरीशिवाय जीवाला जन्म मृत्यूपासून सोडवणारे दुसरे कोणीही नाही. त्यामुळे सद्गुरु कृपेने आपल्याला हा जन्म मिळालेला आहे, तेव्हा या मायेच्या पाशापासून सावध व्हा आणि हरीच्या चिंतनात वेळ घालवा.